ताराराणी आघाडीची प्रचारात मुसंडी, कार्यकर्ते मतदारांच्या दारी. आजरा शहराच्या विकास ध्यासाला प्रतिसाद.
आजरा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ताराराणी विकास आघाडीने प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. प्रत्येक प्रभागातील उमेदवारांसह आघाडीचे प्रमुख आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार अशोक अण्णा चराटी यांच्या समर्थनार्थ कार्यकर्ते मतदारांच्या दारोदारी भेट देत असून या प्रचार मोहिमेला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. निवडणुकीसाठी अपेक्षित चिठ्ठी हे चिन्ह मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून उत्साह अधिक वाढल्याचे चराटी यांनी सांगितले. प्रभागनिहाय गल्ली आणि परिसरामध्ये कार्यकर्ता रॅलीचे आयोजन करून घरोघरी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात ताराराणी आघाडीने आघाडी घेतली आहे. विविध प्रभागामध्ये उमेदवारांकडून वैयक्तिक भेटी आणि थेट घरोघरी प्रचारावर विशेष भर देण्यात येत आहे. आजरा शहराचा विकास हाच आमचा ध्यास ही भूमिका मतदारांना पटत असून याला मिळणारा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढतो आहे, असे चराटी यांनी स्पष्ट केले. या प्रचार फेऱ्यांमध्ये सरपंच संघटनेचे अध्यक्ष GM Patil, Vilasrao Naik, Vijaykumar Patil, Jitendra Tople, doctor Deepak Satoskar, Wasim Darwajkar, Soyeb Darwajkar, Vasu Kesarkar, Bapu Parpolkar, Mohammad Darwajkar, Bharat Kamble, Prabhat Kumbhar, Balu Kumbhar, Jyotiba Kumbhar, Amol Kumbhar, Prakash Kamble, Santosh Kumbhar, Sanjay Jambhale, Rajendra Kumbhar, Sudhir Wadhavlekar, Amar Kumbhar यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा या प्रचार रॅली आयोजित केल्या जात आहेत. दरम्यान प्रभाग 1 मधील भारत नगर येथील मकसूद मानगावकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी ताराराणी विकास आघाडीच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा जाहीर करून आघाडीची ताकद अधिक भक्कम केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.